नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. प्रभारी महापालिका आयुक्त तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशाला दाखवली केराची टोपली. मान्सूनपूर्व कामात पालिका प्रशासनाचे होते दुर्लक्ष. तुंबलेले अस्वच्छ नाले घेतायत लक्ष वेधून. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. सोलापूर इंदापूर पोलीस ठाणे हद्दीतील 6 चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करत आरोपीस केली अटक. आणि महिलेचा विनयभंग करून घेतली खंडणी, आरोपी 24 तासात गजाआड. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. महापालिका प्रशासनाने मान्सूनपूर्व कामे करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी तथा आयुक्त कुमार आशीर्वाद यांनी दिल्यानंतर देखील शहरातील विविध नाले तुंबलेले तसेच अस्वच्छ दिसून येत आहेत. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे.
उन्हाळा अंतिम टप्प्यात आला असून मान्सून लवकरच राज्यात दाखल होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला असून त्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील विविध तुंबलेले अस्वच्छ नाले स्वच्छ करण्यासंबंधी सूचना जिल्हाधिकारी तथा प्रभारी आयुक्त कुमार आशीर्वाद यांनी महापालिका प्रशासनाला मान्सूनपूर्व आढावा बैठकीत दिल्या होत्या. परंतु या सूचनाला महापालिका प्रशासनाने केराची टोपली दाखवल्याचे दिसत आहे. शहरातील विविध नाल्यांची अवस्था अस्वच्छता आणि दुर्गंधीमय झाली आहे. सर्वत्र अस्वच्छ वातावरण आणि तुंबलेले नाले दिसून येत आहेत. शहरातील गणेशपेठ शॉपिंग सेंटर या ठिकाणी दरवर्षी मान्सूनमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचते. एखाद्या तलावाप्रमाणे पाणी साचते, त्यामध्ये वाहनधारकांना वाहन चालवणे जिकिरीचे होते. अशा परिस्थितीत अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. कुंभारवेस या ठिकाणी मागील वर्षी अशीच दुर्दैवी घटना घडली होती. नाल्याला कोणत्याही प्रकारचे कठडे नसल्याने दुचाकीस्वार पाण्यातून नाल्यामध्ये वाहून गेला होता. दरम्यान अस्वच्छ नाले तात्काळ स्वच्छ करून घ्यावेत, तसेच ज्या ठिकाणी संरक्षक कठडे नाहीत अशा ठिकाणी संरक्षक कठडे बांधून घ्यावेत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या तरुणीने सोलापुरातील एका तरुणाची लाखोंची फसवणूक केल्यानंतर मुंबईच्या एका तरुणीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तू जर मला पैसे मागितले तर तुझ्यावर बलात्काराचा आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करीन अशी धमकी एका तरुणीनं मिनाज हत्तुरे याला दिली आहे. या प्रकरणी लवनीत कौर नामक तरुणीविरुद्ध MIDC police ठाण्यात आर्थिक फसवणूक व धमकी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंस्टाग्रामवर ओळख झाल्यानंतर तिने मिनाज हत्तुरे याला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून ट्रेडिंग अकाउंट उघडून देण्याच्या बहाण्याने जवळपास 9 लाखांहून अधिक रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, येथील कर्णिक नगरातील रहिवासी मिनाज रशीद हत्तुरे याची जुलै 2023 मध्ये लवनीत कौर हिची इंस्टाग्रामवर ओळख झाली.
त्यानंतर उभयंतांच्या भेटीगाठी देखील झाल्या. त्यावेळी लवनीत कौर हिने मी शेअर मार्केटमध्ये ऑनलाईन ट्रेडिंग करते, तू माझ्याकडे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेस तर तुझे ट्रेडिंगसाठी अकाउंट काढून देते, तुला चांगला नफा मिळवून देते असे सांगितल्यावर मिनाज हत्तुरे यांनी तिला होकार दिला. त्यानंतर 9 नोव्हेंबर 2023 ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत मिनाज हत्तुरे यांनी वेळोवेळी नवनीत कौर हिच्या मोबाईलवर गुगल पे, फोन पे, पेटीएमद्वारे रक्कम पाठवली. तिने ऑनलाईन आणि कॅश स्वरूपात हत्तुरे याच्याकडून 9,22,000 रुपये इतकी रक्कम घेऊन त्याची फसवणूक केली. नवनीत कौर ही ट्रेडिंग करत नसल्याचे मिनाज यास समजले तेव्हा त्याने तिच्याकडे पैसे मागितले असता तिने तुझ्याविरुद्ध बलात्काराचा आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिली. या प्रकरणी मिनाज हत्तुरे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार 9,22,000 रुपयांच्या फसवणूक प्रकरणी लवनीत कौर राहणार मीरा अपार्टमेंट, सेक्टर 12, प्लॉट नंबर 200, राधेकृष्ण मार्ग, वाशी, नवी मुंबई, मूळ राहणार चंदीगड, पंजाब हिच्या विरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 420, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. याचा अधिक तपास पोलीस सब इन्स्पेक्टर बनसोडे करत आहेत.
महिलेचा विनयभंग करून खंडणी घेतल्याप्रकरणी आरोपीला विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने 24 तासात अटक केली आहे.
एकांतात मोबाईलमध्ये काढलेले फोटो, व्हिडिओ तिचे नातेवाईक, मित्र तसेच सोशल मीडियावर व्हायरल करण्याची वेळोवेळी धमकी देऊन तिच्याकडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा 6,48,500 रुपयांचा ऐवज खंडणीच्या स्वरूपात घेतल्याचा गुन्ह्यात विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं आरोपी 24 तासात गजाआड केलंय. कृष्णकांत अमर रिजोरा, राहणार जुळे सोलापूर असं आरोपीचं नाव आहे. त्याच्या ताब्यातून 4,30,000 रुपयांचे 7 तोळे सोने जप्त करत गुन्हा उघडकीस आणलाय. दरम्यान याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, जुळे सोलापुरातील रुबीनगर बालाजी मंगल कार्यालयाजवळील रहिवासी कृष्णकांत अमर रिजोरा याने त्याच्या परिचयाच्या महिलेस जुळे सोलापुरातील नामवंत कॉलेजच्या मागील बाजूस मैदानात एकांतात भेटण्यासाठी बोलावून घेतले. ते दोघे एकत्र भेटले असताना त्याने मोबाईलच्या साहाय्याने फोटो आणि व्हिडिओ काढले. कृष्णकांतने ती छायाचित्रे आणि ध्वनी चलचित्रफीत तिचे नातेवाईक, मित्र तसेच सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन खंडणी मागितली. त्याच्या धमकीला घाबरून तिने सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा 6,48,500 रुपयांचा ऐवज खंडणीच्या स्वरूपात कृष्णकांतला दिला. या प्रकरणी तिच्या फिर्यादीनुसार विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधान कलम 354, 384 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपी कृष्णकांत अमर रिजोरा, राहणार 43 अभिषेक नगर, बालाजी मंगल कार्यालय, सोलापूर यास गुन्हे प्रकटीकरण पथकानं 24 तासाच्या आत अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील एकूण 4,30,000 रुपयांचे 7 तोळे जप्त करून गुन्हा उघडकीस आणला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Sheetal Kumar Gaikwad, police head constable Sachin Har, police Naik Ganesh Shirke, Hussain Shaikh, police constable Santosh Mane, Shrinivas Bolli, Amrut Survase, Samadhan Markad, Saddam Abadiraje, Rahul Survase, Swapnil Jadhav, Ramesh Korsegaon, तपासी अंमलदार police head constable Vinay Sonar, police Naik Vaman Shelke, यांनी पार पाडली.
माळशिरस तालुक्यात दिवसाढवळ्या दोघांची चाकूने सपासप वार करून हत्या करण्यात आली आहे. नातेपुते फोंडशिरस रस्त्यावर धक्कादायक घटना घडली आहे.
सोलापूर जिल्ह्यात धक्कादायक घटना समोर आली आहे. माळशिरस तालुक्यात दिवसाढवळ्या दोघांची चाकूने सपासप वार करून हत्या करण्यात आली आहे. नातेपुते फोंडशिरस रस्त्यावरील महादेव मंदिराजवळ काल सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली. नारायण विठ्ठल जाधव वय 42 आणि दुर्योधन नवनाथ निकम वय 22 अशी हत्या झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. दोघेही दहीगाव चिकणेवस्ती येथील रहिवासी आहेत. या हत्येनंतर आरोपी फरार झाले असून पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी वेगवेगळी पथके रवाना केली आहेत. ही हत्या किरकोळ कारणावरून करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत नारायण याला दारूच्या नशेत आरोपींनी मारहाण केली होती. या मारहाणीचा जाब विचारण्यासाठी नारायण आणि दुर्योधन हे आरोपींकडे गेले होते. या दरम्यान त्यांचा आरोपींसोबत वाद झाला. दरम्यान वाद इतका विकोपाला गेला की आरोपींनी नारायण आणि दुर्योधन यांच्यावर दिवसाढवळ्या चाकूने सपासप वार केले. पोलिसांनी जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले.
सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे शाखेने सोलापूर ते हैदराबाद महामार्गावर गुटखा वाहतूक करणारा आयशर ट्रक पकडला. सुमारे 38,45,000चा मुद्देमाल जप्त केला.
स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली की मुळेगाव तांडा गावच्या शिवारात मुळेगाव तांडेसमोर सोलापूर ते हैदराबाद महामार्गावर मुळेगाव तालुका दक्षिण सोलापूर शिवारातील आतिक बाबा दर्गाजवळ मोकळ्या मैदानात MH 13 DQ 9393 Eicher कंपनीची गाडी संशयितरित्या थांबली आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी सदरचे वाहन तपासून पाहण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे आणि त्यांच्या पथकास आदेशित केले. सदर बातमीप्रमाणे नमूद पोलीस पथक मुळेगाव तांडा गावच्या शिवारात मुळेगाव तांड्यासमोर सोलापूर हैदराबाद महामार्गावर आतिक बाबा दर्ग्याजवळ मोकळ्या मैदानात MH 13 DQ 9393 Eicher कंपनीचे वाहन संशयितरित्या थांबलेले दिसले. सदर वाहनाजवळ पोलीस येत आहेत हे दिसताच वाहनातील चालक पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु पोलिसांनी त्यास गराडा घालून पकडले. सदर वाहनातील चालकास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव संजय गुरुनाथ राठोड वय 49 राहणार नागनहळ्ळी तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर असे सांगितले. सदर वाहनातील माल हा गुलबर्गा येथून मुंबईकडे जाणार होता याबाबत माहिती सांगितली. सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन विभाग सोलापूर विभागाकडील अधिकाऱ्यांनी वाहनातील 64 गोण्या जप्त केल्या असून सोबत वाहन असा एकूण 38,45,440 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरबाबत सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 188, 272, 273 व 328 सह अन्न सुरक्षा व मानद कायदा 2006 चे कलम 26(2) प, 26(2) प प, 26(2) प अ 27(3) 30(2) 59 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी चालक संजय गुरुनाथ राठोड यास न्यायालय सोलापूर इथे हजर केले असता 19 मे 2024 रोजीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे व पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार Shrikant Gaikwad, police head constable Parshuram Shinde, Salim Bagwan, police constable Ghorpade, Samarth Gajare, Suraj Ramgude यांनी बजावली.
विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे प्रकटीकरण पथकाने 6 मोटरसायकल जप्त करून सुमारे 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील काही दिवसांपासून मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढल्याने त्यास अनुसरून पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त सोलापूर परिमंडळ यांनी वेळोवेळी मीटिंग घेऊन अशा प्रकारचे गुन्हे उघडकीस आणण्याकरता गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपींच्या शोधात होते. दरम्यान विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास 17 मे 2024 रोजी गुप्त बातमीदाराच्या मिळालेल्या माहितीवरून सापळा रचून एक वाहन चोरीची एक काळ्या रंगाची होंडा शाईन घेऊन बराच वेळ टिकेकरवाडी रेल्वे बोगदा या ठिकाणी थांबलेला होता. सापळा रचून आरोपी नामे प्रभाकर प्रकाश माने, वय 19, राहणार कल्याणनगर भाग 3, भिसे फॅशन जवळ, जुळे सोलापूर यास अटक करून आरोपीकडून सोलापूर शहर हद्दीतील 5 व वालचंदनगर पोलीस स्टेशन इंदापूर जिल्हा पुणे हद्दीतील 1 असे एकूण 6 मोटरसायकल जप्त करून 3,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आणि 5 गुन्हे उघडकीस आणले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सोलापूर गुन्हे व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस नाईक गणेश शिर्के, हुसेन शेख, संतोष माने, श्रीनिवास बोली, अमृत सुरवसे, समाधान मारकड, सद्दाम आबादीराजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, तपासिक अंमलदार police head constable Vinay Sonar, police Naik Vaman Shelke यांनी पार पाडली.
गुजरातचे आचार्य देवव्रत यांनी वेरूळ येथील ऐतिहासिक लेण्यांची पाहणी केली.
वेरूळ येथील जगप्रसिद्ध कैलास लेणी गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी बघून आश्चर्य व्यक्त केले. यावेळी भारतीय पुरातत्व विभागाचे संवर्धक सहाय्यक राजेश वाकलेकर यांनी भारतीय पुरातत्व विभागाच्या वतीने राज्यपालांचे स्वागत केले. तसेच महामहिम राज्यपाल यांना लेणी मार्गदर्शक पंकज कवडे यांनी लेणीविषयी परिपूर्ण माहिती दिली व राज्यपाल महोदयांनी लेणी क्रमांक 16 कैलास लेणीतील शिल्प न्याहाळले. यावेळी तहसीलदार स्वरूप कंकाळ, कचरू जाधव, सतीश राठोड यांच्यासह पोलीस प्रशासन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
प्रभारी महापालिका आयुक्त तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशाला दाखवली केराची टोपली. मान्सूनपूर्व कामात पालिका प्रशासनाचे होते दुर्लक्ष. तुंबलेले अस्वच्छ नाले घेतायत लक्ष वेधून. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. सोलापूर इंदापूर पोलीस ठाणे हद्दीतील 6 चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करत आरोपीस केली अटक. आणि महिलेचा विनयभंग करून घेतली खंडणी, आरोपी 24 तासात गजाआड. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.